मित्रांनो, एका मुक्या जीवाचा आशीर्वाद किती चांगला असतोय हे तुम्हाला थोडक्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आज मी दोन हजार वीस साली ही महिंद्राची गाडी, माझी जितो गाडी बुक करायला मी चाललो होतो कंपनीत आणि कंपनीत जाताना रस्त्यानं मला हत्ती दिसला आणि मी असं हत्तीच्या पाया पडलो आणि हत्तीला कसं कळालं कोणास ठाऊक, हत्ती मी पाया पडल्या पडल्या हत्ती अ करून असं ओरडून त्यानं मला आशीर्वाद दिला. आणि ह्याच्या पण पुढचं तुम्हाला सांगतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या ठिकाणी मित्रांनो आमचं बघा बारकं पत्र्याचं घर होतं आणि त्यावरची काय झालं कोणास ठाऊक, रात्री अचानक आणि आमच्या घरावर दगडं पडाल ते आणि आमच्या घरावर सिमेंटचं पत्र होतं आणि त्यावेळी बघा ते दगडं पडताना घराचे सगळं पत्र मित्रांनो फुटलं. मग त्यावेळी बायको काय म्हटली की अहो घराचं पत्र फुटल्यात, आता पुढे पावसाळा चालू होणार आणि आता घर सगळं गळायला लागणार, आता आपल्याला कुठं भाड्यानं खोली बघायला पाहिजे. मी बायकोला म्हटलं बघूया काय तर प्रयत्न करूया, काय तोय बघूया पुढच्या पुढे म्हटलं. आणि त्यावेळी धाडसानं मित्रांनो मी घर बांधायला चालू केलो. खिशात फक्त घर बांधताना पन्नास ते साठ हजार रुपयेच होतं. घर बांधायला धाडस केलं, चालू सुरुवात केली आणि मित्रांनो घर बांधत बांधत घर पूर्ण झालं. कमीत कमी साडेचार ते पाच लाख रुपये मित्रांनो मला घर बांधताना कर्ज झालं. असं भीती वाटत होती मनात की हे कर्ज फेडायचं कसं. वास्तुशांतीचा दिवस आला, त्या दिवशी वास्तुशांती चालू होती, सगळ्या सुवासिनी बायका आमच्या घरात आल्या होत्या आणि त्यावेळी कसं काय देव जाणे मित्रांनो, हत्ती आमच्या इथनं गल्लीतनं चालला होता. तो माहुताला म्हटलं, चाचा हत्तीला घेऊन आलायस आमच्या घरापर्यंत, तेवढंच पाय आमच्या घराला इथं हत्तीचं पाय लागू द्यात म्हटलं. चाच्यानं सुद्धा ह्या रस्त्यानं इकडं हत्ती आमच्या इथं घरापर्यंत घेऊन आला. मित्रांनो इथे दाखव, ह्या इथं बरोबर मी तो उभारलो इथं, तेव्हा हत्ती इथं आला. ह्या इथं ते सुवासिनी बायका इकडे पण दाखव, फार फार दाखव, ह्या इथं सुवासिनी बायका इथं उभारल्या त्या दाखव इथं. आणि मित्रांनो हत्ती इथं आला आणि हत्तीने तुम्हाला सांगतो माझ्या या घरावर अखंड बारडीवर पाणीचा वर्षाव केला, तांदळाचं तांदूळ सगळं मित्रांनो माझ्या त्या हत्तीने या घरावर तांदूळ सगळं त्याच्या तोंडात हे केलं, बारक्या पोरांनी आशीर्वाद दिला. आणि मित्रांनो हत्ती हत्ती ज्यावेळी इथनं गेला तेव्हा पण शपथ तुम्हाला सांगतो, आई रक्ता शपथ, मला माझ्या घरात देणं कसं फिटलं याचा अंदाज सुद्धा आला नाही. एवढा मोठा त्या हत्तीचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि तो जोपर्यंत हत्ती आमच्या गावात येत नाही तोपर्यंत मी एकटा तर गप बसणार नाही. या हत्तीसाठी माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण मी त्या हत्तीसाठी मी लढणार आणि लढणार म्हणजे शेवटपर्यंत लढणारच.
खरोखरच हत्तीचं कनी आमच्या घरला पाय लागल्यामुळं खरोखरच आमचं हत्तीचं चांगलं हत्ती चांगलं करून गेलं आहे आमचं. आणि हत्तीला इथं नेल्यापासनं आम्ही लई दुःखी आहे.
मित्रांनो, अक्षरशः आज महाराष्ट्रात तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही दुःखी व्हायला लागलाय, पण आम्ही तर त्या हत्तीच्या सान्निध्यात वाढलंय, त्याचा सहवास आम्हाला लागलाय.
आणि
आणि खरोखर ते
सगळीजण होम आणि हे घालतात. आम्ही हत्ती आल्यावर एवढा हा होम सगळं होमाच्या वरचा
हत्ती आल्यावर आमचा होम कितीक तर होम मोठा झाला, होमाच्या वरचं आमचं घरात शांत, आमच्या घराची वास्तुशांती झाल्या.
घरात मोठं शांती झाली.
मनात असं दुःख होतं, उपळाल तर खरं भैरी न झालं ते आज आलंय भैर.
आमची पाहुणं सगळी खुश झाली ते हत्ती आलेलं बघून, तांदूळ टाकलेलं बघून सगळी.
खरोखर तो क्षण अविस्मरणीय क्षण होता. आणि बॅडलक बघा मित्रांनो, तो व्हिडिओ सुद्धा मी सोडलो असतो, पण आज ते मोबाईल खराब झाल्यामुळे त्या सगळं व्हिडिओ म्हणजे असं ते डिलीट झाल्यासारखं झालंय. तरी पण मी प्रयत्न करतो, कुठलं तर ॲप आहे का बघतो आणि त्या हत्तीचं तुम्हाला सगळ्यात ते व्हिडिओ दाखवतो मित्रांनो.